Preview.
आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी. आपण आज अमरावती जिल्ह्यातील एक तिवसा गावामध्ये आलो आहे, तालुका लेवलवरती. तर बघूया इथं की आता काँग्रेस की प्रहार की आणखी बीजेपी, यामधून जाणून घेऊया लोकांची चर्चा. सर नमस्कार, काय नाव आहे आपलं?
माझं नाव सर निखिल गड.
कुठं राहता सर आपण?
मी कात्रगावला राहतो.
म्हणजे आपलं जे विधानसभा क्षेत्र आहे हेच आहे ना?
तेच आहे सर.
हा, बरं. जे विद्यमान सरकार जे होती 10 वर्ष आपल्या क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रामध्ये विद्यमान सरकारने किती पट चांगले कामं केली?
साहेब, चांगले कामं तर केलेले आहेत, रोड रस्ते वगैरे चांगले कामं केलेले आहेत. काही ठिकाणी जा, आता मागास प्रवर्ग आहे, तिकडे विकास नाही झालेला आहे पाहिजे.
विकास नाही. मला मुद्दा असा आहे की रोड बनवणं तो एक विकास नाही आहे. जे युवक आहेत आज, युवकासाठी जसे कोणते मोठे प्लॅन आणले, जे आता हजारो जे बेरोजगार लोक आहेत, मुलं आहेत, त्यांच्यासाठी रोजगारासाठी मेन काय केलं?
तर रोजगारासाठी बोलायचं झालं तर आमच्या एरियात नवीन MIDC open झालेली आहे.
हा,
तर MIDCमध्ये भरपूर रोजगार उपलब्ध झालेला आहे, कारण की इकडल्या एरियाचं जवळपास बरेचसे बेरोजगार मुलं MIDC आणि मुली पण MIDC काम करत आहेत.
अच्छा. आता शेतकऱ्यासाठी?
रोजगारासाठी तर कापसाचा भाव कमी आहे, भाव वाढायला हवा. सोयाबीनचा पण भाव कमी आहे, भाव वाढायला हवा. कारण की आज कापूस 70 म्हणजे 7,000पर्यंत जातो. कापसाला मिनिमम 13,000 रुपये तरी भाव हवा.
कापसाला 13,000 रुपये भाव आला. आता लोक असे म्हणतात की सर्वसाधारण आम्हाला 12,000 रुपये वर्षाचे देते बा PM फंडातून, पण 18,000 रुपये आपल्याला एका वर्षातून जीएसटीच्या माध्यमातून आमच्याकडूनच वापस घेतल्या जाते. याच्यावर काय बोलणार?
त्यावर तर आता PM 12,000 रुपये येत आहे आणि 11,000 रुपये रिटर्न जात आहे.
हा
6,000 रुपये आपणच लॉस होऊ द्यावं.
हा, म्हणजे कास्तकार आनंदित आहेत का?
कास्तकार आनंदित तर आता आनंदितच म्हणावं लागेल.
कास्तकार आनंदित आहेत?
नाही, आनंदित नाही आहे. नाही, नाही आहे.
नाही आहेत ना? ठीक आहे, thank you sir.
Welcome.
Sir sir नमस्कार. या असे काय नाव आहे आपलं? बोला.
असीम निंबेकर, दापोली.
कुठं राहता आपण? सध्या आता म्हणजे चर्चा कोणाची आहे, कोण निवडून येऊ शकते?
बीजेपी आले पाहिजे.
बीजेपी आली पाहिजे. बरं, असे बीजेपी आली पाहिजे तर बीजेपीचे असे दोन चार असे चांगले कामं सांगा ज्याच्यापासून आपल्या क्षेत्रामध्ये लोकांचा विकास झाला, लोकांचे कामं झाले, लोक आनंदी आहेत.
झाले ना.
कोणते कामं झाले?
आमच्या गावाला ते दोन तीन वेळा आहे, रोड टाकला, कॉन्क्रिटिंग रस्ते केले
हा, रोड म्हणजे विकास का?
आणि वॉटर सप्लाय.
अच्छा.
माझं नाव भूषण वानखेडे.
वानखेडे साहेब, आता जे विद्यमान सरकार होती आपल्या क्षेत्रामध्ये 10 वर्ष, 10 वर्षामध्ये क्षेत्रात आपल्या विद्यमान सरकारने असे कोणते उत्कृष्ट कामं केले?
तसं म्हटलं तर तालुका लेवलचं आमचं एक गाव आहे तिवसा, त्यामध्ये या तालुका लेवलचे काहीच कामं झालेले नाही.
हा, काहीच कामं झाले नाही.
नाही एखादी MIDC, नाही एखादं कॉलेज, काहीच उपलब्ध नाही. आणि तसं पाहिलं तर या गावामध्ये ना 12 महिने पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
12 महिने पाण्याचा प्रॉब्लेम आहे,
12ही महिने 8-8 दिवसांनी, 10-10 दिवसांनी नळ येतात. आणि पावसाळ्यामध्ये असं म्हणजे एकदम गटरचं पाणी काय त्याच्यापेक्षा घाण पाणी येते,
म्हणजे दूस पाणी येते.
दोष पाणी येते. याच्या आधी आमचे जो नगरसेवक हे काँग्रेसचे राहिले, सेनेचे राहिले, इतर काही पक्षाचे राहिले, पण पाण्याचा जो आमचा जो समजा त्रास आहे तो कोणीच सॉल्व्ह करू शकला नाही.
हा, बरं आता
तर आता जो सत्तेमध्ये येईल, आम्हाला तर असं वाटते की बच्चूभाऊ हा प्रॉब्लेम सॉल्व्ह
बच्चू भाऊ प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करू शकतो.
करू शकणार असं आम्हाला वाटतं.
बरं बरं, म्हणजे आता कसं आहे, बच्चू भाऊचा विषय आहे, आणखी एक बीजेपी आहे, आणखी काँग्रेस आहे, बरोबर आहे.
हा
तर यामधून तुम्हाला असं वाटतं की बच्चू भाऊ कडू आले पाहिजे तेव्हा आमच्या क्षेत्राचा विकास होईल.
हा हा.
ठीक आहे. ठाकरे साहेब, आपल्या जे आता 10 वर्ष विद्यमान सरकार होती, असे कोणते उत्कृष्ट कामं केले ज्याच्यापासून शेतकरी आनंदात आहे, युवा रोजगाराला म्हणजे रोजगार मिळाला?
त्यापासून उद्धव ठाकरेचं सरकार होतं, 2.5 वर्ष त्यातून कास्तकाराला भाव होता.
हा, उद्धव ठाकरे साहेबांची जेव्हा सरकार होती कोरोना काळामध्ये,
आणि ते शिंदेचं सरकार त्यात 13,000 रुपये, 13,000 रुपये भाव होता कापसाचा.
हा,
आणि हे सरकार आलं का शिंदेचं, तेव्हापासून 8,000 रुपये भाव, 10,000 रुपये भाव, कास्तकाराची गती झाली.
म्हणजे कास्तकाराच्या गती आहेत.
आणि जे आम्ही ॲटोवाले आहे, आमचे अर्धे तिकीट व्याज झाले. आमच्या 2-2 वर्षाचं ते फायनान्स लटकलेलं होतं ते कोरोनातलं, आणि त्यापासून अर्धे तिकीट आमच्या पूर्ण उपासमारी गेली याच्यात. आम्ही जे वावर विकून ॲटो घेतलेले आहे.
म्हणजे आता सत्ता कोणाची आली पाहिजे म्हणता? सरळ सरळ म्हणजे तुम्हाला, म्हणजे तुमची आवडते आता म्हणजे कोणाची सत्ता असायला पाहिजे?
हां, आता काँग्रेसची.
ठीक आहे, thank you sir.
Pundalik Balaji Wankhede,
Wankhede साहेब, आता सध्या हवा कोणाची? सरळ सरळ विचारतो.
पंजाजी
पंजाची. पंजे येईल निवडून?
पंजाबी
बरं, आता जे पंजेवाले आहेत यांच्यापासून तुम्हाला वाटते खरंच काम करतील म्हणून? बीजेपी पेक्षा चांगले काम करतील?
चांगले काम
बरं, बीजेपी सरकार होती, माननीय विधिमान सरकार, या आपल्या क्षेत्रामध्ये असे किती चांगले काम केले?
त्याने माहित नाही काम करून.
म्हणजे काम चांगले केलेच नाही. राहुल आडनाव, कुठं राहता आपण? तिवसाला. जे 10 वर्ष सरकार होती, बरोबर आहे, तर 10 वर्ष सरकार होती, या सरकारने चांगले काम केले का?
त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
बरं, क्षेत्रामध्ये असे कोणते तरी उपक्रम राबवले असेल गोरगरीब जनतेसाठी, रोजगार, कास्तकारासाठी आणखी काही कोणत्या सुविधा अशा मधून?
जनतेसाठी सरकारने काहीतरी करायला पाहिजे. गोरगरीब शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या
बरं, आता परिवर्तन सारखं असं वाटत आहे का तुम्हाला? वाटतंय का परिवर्तन व्हायला पाहिजे?
जेणेकरून तर परिवर्तन झालंच पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे. ठीक आहे.
कारण की प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे.
हो ना, लोकशाही टिकून राहिली पाहिजे.
कारण की लोकशाही टिकून राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय आहे की आपल्याला नेमकं घडून दिसते की कोणता व्यक्ती आपल्यासाठी काय करू शकते म्हणून. प्रत्येकाला संधी भेटलीच पाहिजे.
ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.